नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण या निवडणुकीदरम्यान मतदार यादीत काही घोळ झालेत का हा प्रश्न विचारला जातोय आणि त्याचं कारण आहे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेले दावे. आज त्यांनी नवी दिल्लीमध्ये सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांना सोबत घेऊन एक पत्रकार परिषद केली आणि त्यामध्ये त्यांनी दावा केला की दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ते दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक या टप्प्यामध्ये म्हणजे या पाच वर्षामध्ये जितके मतदार नोंदले गेलेले नाहीत त्यापेक्षा अधिक मतदार हे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ते दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक यामध्ये नोंदले गेले. म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपासून ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत केवळ बत्तीस लाख मतदारांची नोंदणी झाली. मात्र दुसऱ्या बाजूला लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीस या काळामध्ये एकोणचाळीस लाख मतदार नोंदण्यात आले. त्यांचा दुसरा दावा अतिशय धक्कादायक आहे. ते असं म्हणतायत की महाराष्ट्रात जितके सज्ञान आहेत, ज्यांना मतदान करण्याचा अधिकार आहे, त्यांची संख्या जी आहे ती नऊ कोटी चोपन्न लाख इतकी आहे. मात्र विधान परिषदे विधानसभेसाठी ज्यांनी मतदान केलेलं आहे किंवा जे पात्र होते मतदानासाठी त्यांची संख्या जवळपास नऊ कोटी सत्तर लाख आहे. आणि त्यामुळं राहुल गांधी यांनी आता मागणी केलेली आहे की आम्हाला वोटर लिस्ट हवी आहे. तुम्ही जी वोटर लिस्ट देताय ती डिसेंट्रलाइज आहे, विकेंद्रित आहे, त्यामुळं आम्हाला वोटर लिस्ट कुठली पाहिजे, तर लोकसभा निवडणुकीच्या आधी तुम्ही जी वोटर लिस्ट जारी केली ती वोटर लिस्ट आणि त्यामध्ये नावं, पत्ते आणि फोटोग्राफ सहित असलेली वोटर लिस्ट, आणि दुसरी विधानसभेसाठीची वोटर लिस्ट ज्यामध्ये नावं, पत्ते आणि फोटोग्राफ्स आहेत. आणि ही वोटर लिस्ट आम्ही मॅच केल्यानंतर यामधला आम्ही इन्व्हेस्टिगेशन समोर घेऊन जाऊ शकू. अर्थात यातला सगळ्यात मोठं उत्तरदायित्व जर कोणाचं असेल तर ते इलेक्शन कमिशनचं आहे. त्यामुळे आपण वाट पाहतोय की राहुल गांधी यांच्या या धक्कादायक दाव्यांवरती इलेक्शन कमिशन काय भूमिका घेत आहे.